आता आपल्याला जे बघायचंय ते लक्षात घे. हे आपलं लिखाण आहे, हे मी स्वतः हाताने केलेलं आहे. कुणाच्या क्लास ह्यात कुठल्याही प्रकारचं ऍडिशन नाही. मी 10 ते 12 जागेवर क्लास केले, त्या क्लास नंतर जे तयार होईल ते हे लिखाण आहे. आता आपल्याला 0 ते 1 उंची प्लस 6 सेंटीमीटर. काय आधी मी काय बघितलं, 0 ते 1 उंची प्लस 6 सेंटीमीटर वाचलं, बरोबर. आता परत मी उंची बघितली, किती आहे आपली 34, बरोबर, प्लस 6 सेंटीमीटर किती झाले, 34 आणि 6 किती झाले,
34.
40. ठीक आहे. कि कशाचं माप झालं हे, आपण काय वाचलं, 0 ते 1चं.
उंचीचं माप झालं हे.
ठीक आहे. आता 0 ते 1चं माप, आता हे मी बाजूला बाकीचं ठेवते सगळ्या गोष्टी. 0 इथं आहे, 1 इथं आहे आकृतीमध्ये.
हो.
आकृती बघितली, वाचलं आणि माप बघितलं तरच ह्या गोष्टी कळणार आहेत, अन्यथा नाही. तर 0 ते 1 उंची प्लस 6 सेंटीमीटर. आता उंची आपली 34, 34 आणि 6 40.
34. 40.
ओके, हे तर कळालं. ठीक आहे. आता हे 40 मार्किंग केलं मी. ओके, हे कळालं एवढं तुला?
हो.
आता एक माप तुला 0 ते 1च कळालंय नक्की?
हो, कळालं.
ओके. 0 ते 2च कळालंय? 0 ते 2चं माप काय आहे, दंड घेराच्या निम्मे अधिक 2.5 सेंटीमीटर.
2.5 सेंटीमीटर.
आपला मोठा दंडघेर आहे 28.
हो, 28.
कधीही मोठ्याच दंडघेराचं माप घ्यायचं माप घेताना.
हो.
ठीक आहे. 28च्या निम्म
28.
हे बघ, इथं काय सांगितलंय, 0 ते 2 दंडघेराच्या निम्मे अधिक 2.5 सेंटीमीटर.
अडीच. मग आता याचे दोन भाग करायचे का?
ठीक आहे. कशाचे? हा, दंडघेराचे.
दोन भाग.
दंडघेराचे दोन भाग केले, किती झाले? 14. 14 आणि अडीच किती झाले?
15, 16, 16.5 झाले.
16.5. ठीक आहे. आता मी 16.5 ही माप परत टाकते. ओके. मी दोन जागेवर लगेच टाकून घेते, कारण परत परत टाकायला म्हणजे वेळ लागतो. दोन जागेवर मी टाकून घेतलंय. ठीक आहे. आता 0 ते 3, छातीचा तिसरा भाग प्लस 4 सेंटीमीटर किती आहे? 32. छातीचा तिसरा भाग किती? 28. 28 आणि 4 32. ठीक आहे. आता पट्टी घ्यायची. एवढं 3 पर्यंत तुला कळाले नक्की?
हो.
3 पर्यंत पॉइंट कळाले. जर बाय आपली छाती 88 असेल तर आपल्याला छातीचा चौथा प्लस किती करावा लागणार? 4. 88 छातीचा चौथा किती?
चौथा भाग.
सॉरी, तिसरा भाग किती 88चा? 29.
29.
ठीक आहे. 29 अधिक 4 किती झाले?
साडे
33. ओके, 33 झाले. मग 33 आलं तर ते 3चं माप झालं, 33 टाकायचं नाही.
नाही.
आता बघ परत खाली काय सांगितलंय, हे जे छोटे छोटे जे नियम आहेत हे नियम तुला आत्ता कळणार नाहीयेत, कारण तुला इथंच कन्फ्युजन होत असल्यामुळे हे नियम आत्ता कळणार नाहीत. तू जेव्हा पूर्ण माप कॅचअप करशील, तो पूर्ण माप टाकशील, तेव्हा हे नियम कसे टाकायचे ते मी तुला शेअर करल, सांगाल. ठीक आहे. आता आपण डायरेक्टली बघतो 0 ते 1 सरळ पट्टीने रेषा मारणे. हे 5 नियम मी तुला नंतर शेअर करणार आहे, कारण आता तुम्हाला ज्या प्रोसिजर मध्ये आहेत तुम्ही त्या प्रोसिजर मध्ये कळत नाही. ठीक आहे. हे नियम तुम्हाला कधी डिस्कस करायचे, ज्यावेळेस तुम्ही हे पूर्ण पॅटर्न टाकता तुम्हाला कळतं, तिथून पुढे हे नियम मी कटिंगच्या टायमाला तुम्हाला शेअर करते. ओके. 0 ते 1 सरळ पट्टीने रेषा मारणे. ठीक आहे. पट्टीने सरळ रेषा मारायची, मग कुठल्या साईडला? इथं कंसामध्ये मी दिले आडवी साईड. ठीक आहे. तर 0 ते 2 ही तेच नियम सांगितलाय, सरळ पट्टीने रेषा मारणे.
हो.
तिन्ही रेषा मी मारून घेतल्यात. ओके. आता तुला कळण्यासाठी मी हे डार्क करून घेते, फक्त रेषा मारून घ्यायच्या. आता 1 2 आणि 3, ह्या 3 लाईन आपण मारून घेतल्या टोटली. ठीक आहे. आता ह्या लाईन मारून घेतल्या, इथं आपलं बाकीच्या गोष्टी लक्षात आल्या तुझ्या.
हो.
हे इथपर्यंत प्रॉब्लेम आहे तुला नक्की?
नाही. नाही.
परत टाकशील सांगितलं तर हे इथपर्यंत.
हो.
ठीक आहे. आता आपल्याला 2 ते 4 बघायचंय. 2 ते 4 छातीचा चौथा भाग अधिक 2.5 सेंटीमीटर. आपली आकृती इथं आहे. 4 कुठल्या साईडला ते बघायचं. इथं 2 आहे बरोबर, इथं 4 आहे.
हो.
2 ते 4 छातीचा चौथा भाग प्लस
2 ते 4.
किती? 2.5 सेंटीमीटर. किती?
अडीच.
2.5 सेंटीमीटर. छाती किती आपली? 84.
हा.
84चा चौथा भाग किती?
चौथा
84 चौथा भाग 21. 21 आणि अडीच किती झाले?
बावीस 23.5.
23.5. ठीक आहे.
हो.
हा झाला 4चा फिक्स पॉइंट.
हम्म.
ह्या पॉइंटला कुठल्याच नंबरला स्वतःच माप नाहीये.
हम्म.
जसं तुमचं माप त्याच्यानुसार त्यांचं माप बदलतं. ओके, एवढं कळालं?
हो. हो.
आता पुढचं काय बघायचंय? 4 ते 5.
हम्म.
काय?
4 ते 5.
4 ते 5.
5. हम्म.
4 ते 5 काय करायचंय? 4 सेंटीमीटर घेणे. काय? सिलाई मार्जिन. 4 इथं आहे, ठीक आहे, 5 इथं आहे.
हो. हा. त्याच्यावर.
आकृतीमध्ये कुठे? इथं. मग आपल्याला कुठं टाकायचं आहे?
हो.
इथं.
हम्म.
5 सेंटीमीटर सिलाई मार्जिन ती मी ऑलरेडी घेतलेली आहे.
हम्म.
ठीक आहे, इथं जे आहे ते 5 सेंटीमीटर घ्यायचे.
हम्म.
5 घेऊ शकतो आपण, 4 घेऊ शकतो. मिनिमम 4 घ्यायची रेग्युलरला.
हम्म.
जर लग्नाच्या वगैरे ब्लाऊज असतील तर 5 घ्यायची.
हम्म.
आणि जर आपल्याकडे कपडा कमी असेल, मार्जिन कमी ठेवली तरी चालते, अशा वेळेस 3 सेंटीमीटर ही तुम्ही घेऊ शकता.
हम्म.
ओके, एवढं कळालंय नक्की?
हम्म. हो. हम्म.
1 ते 6, सॉरी, तसेच कापड कमी असल्यास 4 ते 5 हे माप 3 सेंटीमीटर ही घेऊ शकतात. ओके, आता 1 ते 6 कमरेचा चौथा भाग.
हम्म. हम्म.
1 ते 6 कुठे? इथं 1 आहे आकृतीमध्ये, इथं 6 आहे.
हम्म.
कमरेचा चौथा भाग. आतापर्यंत आपण कशाचा चौथा भाग करत होतो? छातीचा.
छाती.
आता खाली आपल्याला कमरेचं माप टाकायचंय, म्हणलं कशाचा चौथा भाग करायचा आहे? कमरेचा.
कमरेचा.
कंबर किती आहे आपली मापामध्ये? 64.
64.
ओके, 64चा चौथा 16 सेंटीमीटर.
हम्म. हम्म.
16 मध्ये कपच्या साईज नुसार डाच मार्जिन मिळवायची. काय?
दात.
डाच मार्जिन. आता डाच मार्जिन म्हणजे काय?
हम्म.
ठीक आहे, कपच्या साईज नुसार डाच मार्जिन मिळवायची. तर डाच मार्जिन म्हणजे काय? कमरेच्या चौथ्या भागात काही जादा अंक मिळवतो त्याला काय म्हणतात? डाच मार्जिन असे म्हणतात. ही कंबर आहे, हे 1 ते 6चं माप आहे.
हम्म. हम्म.
कितीच?
एक.
1 ते 6च.
हम्म.
हे माप आहे.
हम्म.
ओके, इथं मिस झालता माझ्याकडून पॉइंट, मी कव्हर केलाय.
हम्म.
तर 1 ते 6 कमरेचा चौथा भाग प्लस डाच मार्जिन.
हम्म.
डाच मार्जिन मध्ये काय, हे पुढचे जे अंक आहेत कमरेच्या चौथ्या भागात जे मिळवलेले अंक आहेत कपच्या साईज नुसार, याला काय म्हणतात?
हम्म.
डाच मार्जिन.
हम्म.
सी कप साठी 4 सेंटीमीटर आहे, बी कप साठी 5 सेंटीमीटर आहे, ए कप साठी 6 सेंटीमीटर आहे आणि डबल ए कप साठी 7 सेंटीमीटर आहे.
हम्म. हम्म.
ह्यांचे फिक्स माप आहेत, ह्यांचे बदल होत नाही.
नाही.
हे जे पुढचे अंक आहेत ह्याला काय म्हणतात? डाच मार्जिन.
7.
ठीक आहे.
हम्म.
आता आपल्याला 1 ते 6चं माप टाकायचं, कमरेचा चौथा भाग प्लस डाच मार्जिन.
हम्म.
आपला कप साईज कुठला आहे? बी.
हम्म.
कुठला आहे कप साईज आपला?
बी.
बी.
हम्म.
मग बी कपचं डाच मार्जिन काय आहे सांग मला.
बी कपची.
इथं इथं तिकडं नाहीये. सी कपची 4 आहे, बी कपची 5 आहे, ए कपची 6 आहे आणि डबल ए कपची 7 आहे.
हा. हम्म. हम्म.
मग आपला बी कप आहे तर डाच मार्जिन किती आहे आपली? 5 सेंटीमीटर.
हा.
किती आहे?
5.
5. मग 1 ते 6 काय सांगते माप? कमरेचा चौथा भाग. कंबर आहे आपली 64, 64चा चौथा भाग किती येतो?
हा.
16. 16 आणि डाच मार्जिन आपली बी कप असल्यामुळे 5 ऍड करायचे त्याच्यात. किती?
16 मध्ये 5 ऍड करायचे ना?
हा, किती झाले?
21 झाले.
21. Very good. आणि जर सी कप असेल तर आपण किती ऍड करणार?
ठीक आहे, असेल तर
सी कप असेल तर कमरेच्या चौथ्या भागात आपण किती ऍड करणार? 4.
4.
आणि डबल ए असेल तर किती करणार?
Double A.
Double A cup असेल तर किती करणार?
7.
7.
हम्म.
कमरेच्या चौथ्या भागात कपच्या साईज नुसार अंक मिळवावा लागतो. ओके, त्याला काय म्हणतात?
हम्म. 10.
डाच मार्जिन.
हम्म.
आता 1 ते 6 कमरेचा चौथा किती आपला? 16.
हम्म.
आपले डाच मार्जिन बी कप आहे, बरोबर?
हम्म.
बी कपचे डाच मार्जिन किती आहे? 5 सेंटीमीटर.
5.
मग 16 मध्ये 5 ऍड केल्यावर किती होतात?
21.
21. इथं 21 घेतले.
हम्म.
ओके, आता हे लक्षात ठेवायचं.
हम्म.
हे किती नंबर आहे? 6. हा 5. आता 1 ते 5 माप टाकलं आपण. किती टाकलं हे? सॉरी, 4 ते 5 किती टाकलं? सिलाई मार्जिन 4 सेंटीमीटर.
हा.
आता 6 ते 7 ही आपल्याला सिलाई मार्जिन किती टाकायची? 4 सेंटीमीटर.
हम्म.
किती टाकायची?
4.
4 सेंटीमीटर. इथंही जर तू वरती 4 ते 5 5 सेंटीमीटर टाकलं तर 6 ते 7 ही 5 सेंटीमीटर टाकायचं. किती?
5.
5. आता एवढं कळालंय तुला?
हम्म.
नक्की?
हो.
नक्की?
हम्म.
पुढं बघायचं.
हो.
6 ते 7 4 सेंटीमीटर सिलाई मार्जिन ही आपण टाकली.
हम्म.
ठीक आहे.
हम्म.
आता जसं तुला इथं नियम सांगितलं मी तसाच इथं लागू होतो.
हम्म.
वर 5 सेंटीमीटर डाच मार्जिन टाकली, सॉरी सिलाई मार्जिन टाकली तर खाली ही 5 टाकायची.
हम्म.
वर 4 टाकली खाली ही 4च टाकायची.
हम्म.
वर 3 टाकली, वर म्हणजे कुठं 4 ते 5 हे अंतर आणि खाली म्हणजे कुठं 6 ते 7 हे अंतर.
हम्म.
जसं वरचं तो टाकशील मार्जिन तशीच खालची टाकायची. ओके, एवढं लक्षात येईल?
हो.
नक्की?
हो.
नक्की जायचं पुढं?
हो हो. हम्म.
4 ते 6 सरळ पट्टीने जोडणे. इकडे बघ, 4 ते 6 सरळ पट्टीने जोडणे.
हा. हम्म. हम्म.
4 ते 6च्या मध्ये छेदणाऱ्या रेषेला 8 नंबर देणे. 4 ते 6 सरळ पट्टीने जोडायचे. कशाने?
सरळ सरळ.
हा, सरळ.
4 ते 6. हम्म.
एवढं करू शकते?
हम्म.
जोडलं, मध्ये छेदली एक रेषा दिसते का तुला?
हम्म.
ही रेषा मध्ये छेदली.
हम्म.
इथं किती नंबर द्यायचा सांगितलाय? 8.
हम्म.
तसंच 5 ते 6 ही जोडणे. काय?
हम्म.
आणि मध्ये छेदणाऱ्या रेषेला 9 नंबर देणे.
हम्म.
इथपर्यंत काही प्रॉब्लेम आहे तुला?
नाही.
आता मला पेपर पॅटर्न वर तो हे माप टाकून दाखवायचं आहे.